श्री स्वामी समर्थ. Shivanya Patil चॅनेलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आता पितृपक्ष सुरू आहे. पितृपक्षामध्ये आपण पितरांना नैवेद्य दाखवतो आणि त्यामध्ये काही आपण पदार्थ असे टाकतो की जे चालत नाही, त्यामुळे घरावरती संकट ओढावतं आणि त्यामुळे आपले पितर नाराज होतात. चला तर मग असे कोणते पदार्थ आहेत ज्याने पितर नाराज होतील किंवा आपल्या घरावरती संकट येईल ते आपण पाहूया. 1. कंदमुळं खाऊ नका. हिंदू धर्मानुसार जमिनीखाली तयार होणाऱ्या भाज्यांचं अर्थात कंदमुळाचं सेवन पितृपक्षात करू नये.
कंदमुळांमध्ये बटाटा, मुळा.
रताळी यांसारख्या भाज्यांचा समावेश असतो. श्राद्धाच्या जेवणात देखील कंदमुळं असू नये. पितरांना देखील कंदमुळांचा नैवेद्य दाखवू नये, अन्यथा पितरांच्या रोषाला सामोरे जावे लागते. लसूण कांदा खाऊ नये. शास्त्रात म्हटलं गेलंय की प्रत्येक खाद्यपदार्थाच्या सेवनाचा माणसाच्या स्वभावावर आणि प्रकृतीवर तसेच मानसिकतेवर परिणाम होतो. पितृपक्षात आहार आणि आचार हा सात्विक असावा असं शास्त्र सांगतं. जेवणात सतत लसूण कांदा वापरल्याने स्वभावात तापटपणा, चिडचिड वाढते. शास्त्रानुसार धार्मिक विधीसाठी तयार होणाऱ्या जेवणातही कांदा लसूण यांचा वापर निषिद्ध आहे. म्हणून पितृपक्षात कांदा लसूण खाणं टाळावं. मसूर डाळ. पितृपक्षात मसूर डाळ देखील खाऊ नये किंवा मसूर डाळीचा नैवेद्य देखील पितरांना दाखवू नये. तुम्हाला वडे वगैरे बनवायचे असतील तर तुम्ही इतर डाळींचा वापर करू शकता, परंतु मसूर डाळीचा वापर करू नये. चणे खाऊ नयेत. पितृपक्षात चणे खाणंही चुकीचं मानलं गेले. श्राद्धाच्या जेवणाचा चण्यांचा, चण्याच्या डाळीचा वापर करू नये. पितृपक्षात चण्याच्या डाळीची आमटी, चण्याच्या पिठापासून बनवलेली मिठाई किंवा चण्याच्या पिठापासून बनवलेले पदार्थ खाणं टाळावं. मांसाहार आणि दारूचं सेवन टाळावं. हिंदू धर्मातील प्रथेनुसार पितृपक्षात मांसाहार किंवा अंड खाणं पूर्णपणे वर्ज्य आहे. दारू पिणं, विडी सिगारेट ओढणं, तंबाखू खाणं या गोष्टी पितृपक्षात निषिद्ध आहेत. त्यामुळे हा नियम पाळावा, अन्यथा घरावर संकट ओढावतात. चला आता आपल्याला समजलंच असेल की कोणते पदार्थ आपण पितृपक्षात पितरांना नैवेद्य करण्यासाठी वापरू नये. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.